सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात बोरामणी जिल्हा परिषद गट पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. भाजपचे ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख यांनी माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांचे कट्टर समर्थक एकनाथ शिंदे गटाचे नेते, माजी पंचायत समिती सदस्य धनेश आचलरे यांना गुप्त पाठिंबा देणार असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. या हालचालींमुळे तालुक्यात अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात आमदार सचिन कल्याण शेट्टी विरुद्ध आमदार सुभाष देशमुख असं थेट शीतयुद्ध उफाळलं आहे. राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं असून भाजप शिंदे सेना युतीतल्या मैत्रीचं समीकरण आता संशयाच्या भोवऱ्यात सापडलं आहे. कल्याण शेट्टी समर्थक गट देशमुखांवर घरातीलच शत्रू असल्याचे आरोप करताना दिसत आहेत, तर देशमुखांच्या जवळच्या सूत्रांचं म्हणणं आहे की राजकारणात कायमचा मित्र वा शत्रू कुणीच नसतो आणि परिस्थितीनुसार निर्णय घेतले जातात. बोरामणी गटातील लढत ही केवळ जिल्हा परिषदेपुरती मर्यादित नसून ती सोलापूर जिल्ह्यातील आगामी सत्ता समीकरणांचं दिशानिर्देशक रणांगण ठरू शकतं. राजकीय तज्ज्ञांच्या मते ही लढत फक्त बोरामणीची नाही, तर सोलापूरच्या भविष्यातील राजकीय वजन काट्याचं केंद्र ठरेल. एकूणच काय तर बोरामणी गटात सत्ता, रणनीती आणि शहमात यांचा खेळ सुरू असून कोण मारणार बाजी, देशमुख की कल्याण शेट्टी, यावर जिल्ह्याचे डोळे खिळले आहेत.